नमस्कार, स्वागत आहे तुमचं Poonam's Kitchenमध्ये. तर बघा, आज आपण नाश्त्यासाठी मस्त असा शेवयांचा उपमा आणि मोकळा मोकळा सुटसुटीत कसा बनवायचा, तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघा, पहिल्यांदा मी इथं कढईमध्ये अगदी 1 चमचा तेल टाकलेला आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा टाकू शकता. आणि 1 वाटी शेवया मी इथं घरी बनवलेल्या घेतलेल्या आहेत, विकतच्या नाही घेतलेल्या. आता ह्या शेवया आपण थोड्याशा 2 ते 3 मिनटं आपण कढईमध्येच तेलावरती अशा चांगल्या भाजून घ्यायच्या, म्हणजे आपला उपमा छान सुटसुटीत होतो. बघा, जास्त करपवायचे नाहीत, गॅस अगदी मंद ठेवायचा आणि आपल्याला ह्या शेवया भाजून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. तर बघा, अगदी हलक्या सोनेरी रंगावर मी ह्या 2 ते 3 मिनटं शेवया चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत. आता ह्या ताटामध्ये काढून घ्यायच्या आणि याच कढईमध्ये आपल्याला फोडणी करायची आहे. तर बघा, मी याच्यामध्ये 1.5 पळी तेल घातलेलं आहे. आता तेल चांगलं तापल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्याच्यानंतर बघा, मी इथं पाव वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घाला, तर नाही घातले तर तरीसुद्धा चालतील. तर बघा, शेंगदाणे 1-2 मिनटं चांगले तेलामध्येच आपण हे भाजून घ्यायचे असे. शेंगदाणे बघा चांगले भाजून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची. इथं मी 4 हिरव्या मिरच्या बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता या हिरव्या मिरच्यासुद्धा आपण तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. हिरवी मिरची बघा मी चांगली इथं तेलामध्ये भाजून घेतली. आता 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते सुद्धा याच्यामध्ये घालायचे आणि तेलावरती चांगले गुलाबी रंगावरती परतून घ्यायचे. कांदा बघा चांगला परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये घालायचा आहे टोमॅटो. तर एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा याच्यामध्ये घातलेला आहे. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला चांगला परतून घ्यायचा. तर बघा, टोमॅटोसुद्धा मी 2 मिनटं चांगलं परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा मीठ घातलेला आहे चवीनुसार मी, कारण शेवयामध्ये थोडंसं मीठ घातलेलं असतं. अर्धा चमचा हळद घालायची. हळद आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. जर तुमच्याकडे भरपूर कोथिंबीर असेल तर तुम्ही भरपूर कोथिंबीर घाला याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर एक वाटीला बघा मी एक उभा ग्लास याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता हे पाणी घातल्यानंतर आपण याला उकळी काढायची. या पाण्याला बघा चांगले उकळी आलेले आहे. आता आपण याच्यामध्ये भाजून घेतलेल्या शेवया घालायच्या. तर बघा, मी याच्यामध्ये शेवया घातलेल्या आहेत भाजून घेतलेल्या. आता आपण शेवया घातल्यानंतर हे चांगलं एका उलथन्याने मिक्स करून घ्यायचं आणि एक 5 ते 10 मिनटं आपण याला झाकून ठेवायचं. तर बघा, पहिल्यांदा 5 मिनटं मी याला झाकून ठेवलं, नंतर एकदा उघडून पुन्हा मिक्स करून पुन्हा 5 मिनटं झाकून ठेवलं. अशा पद्धतीने हे 10 मिनटं आपण झाकून ठेवायचं. तर बघा, मी अशा पद्धतीने हे 10 मिनटं छान अशा शेवया वाफवून घेतलेल्या आहेत. मस्त अशा शेवया शिजलेल्या आहेत. पहा किती सुटसुटीतसुद्धा झालेल्या आहेत, अगदी छान झालेल्या आहेत, लगदा अजिबात झालेला नाही शेवयांचा. तर अशा पद्धतीने तुम्ही शेवया नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतात. अगदी योग्य प्रमाण घातलं पाण्याचं तर अशा पद्धतीने शेवया सुटसुटीत होतात. तर रेसिपी आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.